मित्रांनो, आज विठ्ठल केसरी मैदान पार पडलं आणि त्यात आज एक नंबरचा मानकरी ठरला होता आपला सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासूर आणि अ, पंचमी हिंद केसरी सर्जा. आपल्यासोबत त्याचे सारथ्य करणारे छोटे ड्रायव्हर आहे. छोटे ड्रायव्हर, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
आज खऱ्या अर्थानं तुम्ही सगळ्या प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. खूप साऱ्या प्रेक्षकांचा तुम्हाला आज आशीर्वाद होता आणि आज तुम्ही तो सार्थ ठरवलाय. काय आजचा आनंद आहे?
आनंद काय वेगळाच आहे. दोन्ही बैलांचं बेडपीस चालू होतं, आज गुलाल होऊन एक नंबर झालाय, त्यात मोठा आनंद आहे.
हम्म. अ, कुठंतरी दोन्ही तुम्ही म्हटलं की बॅड पॅच चालू होतं, पण ह्या दोघांना एकत्र आणून एक नंबर करणं ही मोठी गोष्ट आहे.
येवन जोडी हो, की आत्तापर्यंत कधी हरलीच नाही.
बरोबर, नक्कीच. कसं वाटतंय, काय भावना असतील आज? कारण तुम्ही सर्जाचा बॅड पॅच तुम्ही स्वतःहून बघितलाय, पण तुम्ही म्हण म्हणला मागाशी की भैयांना मी सांगितलं होतं की फक्त सर्जाला.
पण बायांना मी वारंवार बोलायचो की ज्या दिवशी बैलाला बैल लागेल त्या दिवशी बैल हारू शकत नाही कधी.
नक्कीच. अं, कुठेतरी कसं काय नियोजन झालं होतं बकासूर आणि सर्जाचं?
नाही, मामांचं माझं वर बोलणं बा वारंवार चालू असतं. मी मामांना बोललो होतो तर मामा मला बोलले होते की बैल पळतोय काय नाही आपण करूया काढा.
हम्म.
तर मामांनी आज प्रेमाने पायरा झाला आमचा.
बर
माझं मामांचं बोलणं झालं. आज मोहिल शेटला बी कुणालाच माहीत नव्हतं, वैभवाला कुणालाच माहीत नव्हतं पायरा, की अड्ड्यात आल्यावर समजलं यांना.
बर. आज खऱ्या अर्थानं विठ्ठल केसरी मैदान आहे आणि दोन्ही ह्या नंदीसाठी विठ्ठल म्हणून तुम्हीच धावून आलाय, कारण तुम्हीच हा एक नंबर केलाय. कसं काय फायनलचा?
नाही, बैल पळाली, बैलाने रिस्पॉन्स दिला
बरोबर. आणि दाखदूक काय फायनलला होती का आज? कारण खऱ्या अर्थानं मोठं मैदान होतं, नामांकित सगळे नंदीच होते. कसं वाटलं होतं एकंदरीत फायनलला?
नाही. ज्यावेळेस सेमी पास झाला होतो का नाही त्यावेळेस म्हणलं आज बस सार्थ झाला आज की बैलाला गुलाल झाला नाही का.
हां हां बर. हम्म.
महत्वाचं काय होतं गुलाल, आणि नंबर तर काय दोन्ही बैल नंबरातलेच आहे हो.
बरोबर बरोबर. तर अभिजित भाई आणि तुमचं काय वारंवार डिस्कशन व्हायचं या बाबतीत?
मग नंबर मी बाह्यांना वारंवार बोलायचो की ज्या दिवशी बैलाला बैल लागेल त्या दिवशी बैल कधी असं हार मानू शकत नाही. कारण ते सरांनी त्याचं नाव जे ठेवलं होतं ना वेगा शेवट, तो खरोखर वेगा शेवटच आहे.
अं, बकासूरचा पळ आज कसा वाटला? कारण अं, मागच्या अगोदर तुम्ही ही जोडी पळवली होती आणि आज ही परत तुम्हाला योग आला म्हणजे पळवायचा.
बकासूर काय पहिल्या एवढाच बैल पळाला आज नाही का.
हम्म. बर. आणि कुठेतरी एक सरांचं नावानं पण सर्जा पळायचा, मग हा आजचा तुम्ही जो एक नंबरचा मान आहे तो.
तसं सांगायला गेलं तर आज हा या एक नंबरचा मान आहे का नाही, आज बकासूर तसं आमिर आमिर डांगे यांच्यासाठी पळाला असं म्हणू शकतो.
हां बर.
सर्जा सरांसाठी पळाला आणि दोन्ही बैल मालकासाठी पळून आज गुलाल राहून एक नंबर केला.
हम्म. आज खऱ्या अर्थानं अभिजित भाई डोळ्यात आनंद अश्रू होतं आणि तुम्हाला ते म्हटले होते की आज मला छोट्याला अं, खांद्यावर घेऊन नाचायचे अक्षरशः.
आनंद असतो एक आज नाही का. त्यांनी बैल बी काहीतरी गोष्टीमुळे घेतला असेल ना, एक नाद नाव करायसाठी
बरोबर. मित्रांनो, अं, सा साम्राज्य पण निघाला आहे. अं, तर अं, छोटा ड्रायव्हर, एकंदरीत तिन्ही फेरे कशी गाडी पळाली होती आज? काय चांगली पळाली.
चांगली पळाली,
आणि ही जोडी परत कधी पाहायला मिळणार काय?
शंभर टक्के दिसेल काय नाही. ती काय येवन जोडी हो,
बरोबर. तुम्ही बकासूरचं प्रत्येक वेळी कौतुक करत असता, तो देव आहे.
तो देवच आहे हो.
बरोबर.
आणि पहिली गोष्ट मात्र तुम्हाला सांगू का, त्या बैलाने आपल्याला कधी आत्तापर्यंत नाराज केला नाही, त्या देवाने कधीच नाही नाराज. ज्या ज्या ज्यावेळेस त्या गाडी बसलो ना त्या त्यावेळेस मला असं एक नंबर शब्द काय आठवतच नाही.
हां बरोबर, नक्कीच.
कवचित एखादा अड्डा चला ते फक्त पैऱ्यात, ते बी पैरा एका दिवशी प्रेमाने झाला असेल ना नाही का मैत्रीपूर्व, तरच काय असेल हारजीत.
हां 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 बर.
नाहीतर असं वाटत आठवत नाही की बैलांनी नाराज केले कधी.
नक्कीच छोट्या ड्रायव्हर, आज जास्त काय वेळ घेत नाही. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. ही नक्कीच जोडी ए वन जोडी परत पुन्हा प- एकदा पळेल.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद.